आज दुपारच्या जेवणामध्ये ना हा अस्सल गावरान झणझणीत बेत बनवला होता. अतिशय अप्रतिम अशा प्रकारचं आजचं हे कालवण आहे. आणि हे कालवण बनवण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो, यापेक्षा एकही मिनिट जास्त तुम्हाला लागणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कालवण एवढं जबरदस्त होतं ना चवीला, भाकरीसोबत तर एवढं छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे. शिवाय आज आपण हे जे अंड्याचं कालवण केलेलं आहे ना, यासाठी मी एक वेगळी पद्धत वापरली आहे. अंडं न उकडता आपण हे कालवण बनवायचे, कसं ते पुढे बघूया. सर्वात अगोदर मसाला काढून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे कांदा, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्या कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत टेस्ट छान येण्यासाठी. आणि त्याचबरोबर मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसून घेतले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कापूनही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तव्यावर एक दोन चमचे तेल घालायचे आणि आपण जे मसाले घेतलेले आहेत ना ते मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. आपल्या कालवणाला मस्त अशी झणझणीत आणि चटकदार अशी चव येण्यासाठी हे मसाले भाजून घेणं जास्त गरजेचं आहे. आता यामध्ये मी धने दाखवलेले नाही आहेत, पण धनेसुद्धा वापरायचे आहेत. हां, पण जर तुमच्याकडे धने वापरायचे नसतील तुम्हाला तर त्याऐवजी तुम्ही काय वापरणार ना हे मी तुम्हाला पुढे सांगते, ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर आपण कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं साहित्य एकदमच भाजून घ्यायचं आहे. यामध्ये वेगळं वेगळं भाजून घेण्याची काही एक गरज नाही आहे. कांद्याचा रंग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. त्याचा रंग थोडासा बदलला म्हणजे अगदी काळा नाही करायचा आहे कांदा, गोल्डन ब्रा ब्राऊन कलरचा झाला की लगेचच आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. यानंतर धने भाजायचे आहेत. मी तीन जणांच्या कालवणासाठी एक मोठा कांदा, त्याचबरोबर एक वाटी खोबरं आणि एकच चमचा धने वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले काढून घ्यायचे आहेत, ठीक आहे. धनेसुद्धा भाजून झाले की आपण ते पॅनमध्ये सॉरी ताटामध्ये काढून घ्यायचेत आणि सर्वात शेवटी खोबरं भाजायला घ्यायचे, जेणेकरून आपल्या तव्यावर जे तेल आपण स्प्रेड केलं होतं ना ते तेल बऱ्यापैकी ॲब्झॉर्ब होऊन जाईल खोबऱ्यामध्ये आणि मग ते वेस्ट नाही जाणार. भाकरी जरी तव्यावर बनवणार असो आपण तरीसुद्धा ते तव्यावर भाकरीला जर तेल लागलं तर भाकरी छान होत नाही, म्हणून मग आपलं तेल छान खोबऱ्यामध्येच ॲब्झॉर्ब होऊन आलं पाहिजे ना, म्हणून मग मी शेवटी खोबरं भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सगळं एकसाथ भाजून घेऊ शकता, पण शेवटी खोबरं जर भाजलं तर तेल बऱ्यापैकी ॲब्झॉर्ब होतो. बरं, आता मसाले थंड झाले की त्यानंतर मग ते मसाले वाटून घ्यायचेत. तुम्हाला हवं असेल तर मग तुम्ही यामध्येच धनेजिरे पूड घालून घेतली तरीसुद्धा चालेल. धन्याच्या ऐवजी धनेजिरे पूड जे आपण करून ठेवतो ना ती घालून घ्यायची आहे. जर ती तुम्हाला वाटणामध्ये नाही घालायची तर कधी घालायची ते मी पुढे सांगते. सर्वात अगोदर आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. मी एक दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण हे असल्या झणझणीत आणि गावरान बेत बनवताना तेल थोडं जास्त वापरलं ना की त्याची चव खूप छान येते.
ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर तेल तापलं की मग त्यामध्ये जिरं घालून घ्यायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचे. मी फक्त कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, हळद वापरली आहे, हिंग वापरलेला आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर, एवढ्याच साहित्याची फोडणी दिलेली आहे. तरीसुद्धा खूप सुंदर झालं होतं कालवण. आता यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर धनेजिरे पूड जी आहे ना ती तुम्ही फोडणीमध्ये घालून घेऊ शकता. जर तुम्ही वाटणामध्ये नाही घातलं धने किंवा मग धनेजिरे पूड जी बनवून ठेवतो ती प तेव्हा पण नाही घातली तर तुम्ही आत्ता फोडणीमध्ये घालून घेतली ना तरीसुद्धा चालेल. आता आपण वाटून ठेवलेला जो मसाला आहे तो छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे मस्त असा. तेल सुटेपर्यंत आपल्याला तो छान परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतवून घेण्यासाठी खूप झालं तर तीन ते चार मिनिट लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ याला लागत नाही आहे. म्हणजे पहिल्या पाच मिनिटामध्ये आपण मसाला काढून भाजून घेतलेला आहे. दुसऱ्या पाच मिनिटामध्ये आपला मसाला थंड झाला आणि तिसऱ्या पाच मिनिटात आपला मसाला छान परतवून झालेला आहे. आता मसाला परतवून झाला की मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आत्ताच घालायचे जेणेकरून आपण अंडं घातल्यानंतर त्याच्यामध्ये छान मिठाची चव ॲब्झॉर्ब होईल. ठीक आहे. आता यामध्ये पाणी घालायचे. मी मिक्सरचं भांडं धुवून पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आणि मग घालून घेतलेलं आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही. आपल्या मसाल्यांना जी फोडणी बसलेली असते ना तिला टेस्ट आलेली असते मस्त अशी, ती टेस्ट थंड पाणी घातल्यामुळे कमी होते, म्हणून पाणी गरम करून घालायचे. गरम पाणी करून घालण्याचं फक्त एवढंच कारण आहे की आपली टेस्ट जी आहे ना ती छान मेंटेन होते. आता आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कालवणाची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे, किती दाट पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. आम्हाला ज्या पद्धतीचं कालवण हवं आहे त्यानुसार मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. जवळपास दीड ते दोन ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. फेस आलेला दिसतोय, तरी कमी दिसत होती, पण हळूहळू तो फेस शांत होतो आणि तरी दिसायला सुरुवात होते. त्यामुळे दोन चमच्यापेक्षा जास्त तेल घालण्याची गरज नाही आहे. ही आहे आपली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. अंडं आपल्याला उकडून घालायचं नाही अजिबात. अंडं आपल्याला फोडूनच यामध्ये डायरेक्टली घालायचे. एवढी छान चव येते ना कालवणाला. ही माझ्या सासूबाईंची मेथड आहे ॲक्च्युली. त्यांनी मला हे अशा पद्धतीचं अंड्याचं कालवण बनवायला शिकवलं होतं. पण आता सगळ्यात महत्त्वाचं, अंडं घालून झाल्याबरोबर त्यामध्ये चमचा, पळी किंवा इतर काहीही अजिबात नाही घालायचे. अजिबात आपण त्यामध्ये ढवळाढवळ करायची नाही आहे थोडक्यात. कारण जर आपण यामध्ये ढवळाढवळ केली की मग नक्कीच आपण जे अंड्याचं कालवण बनवणार आहे ना त्याची खीर तयार होणार. म्हणजे अशा रेषा रेषा तयार होतात अंड्याच्या. जसं आपण भुर्जी बनवतो ना अगदी त्या टाईपमध्ये त्याचे धागे धागे तयार होतात किंवा अगदी फ्लफी तयार होतं आपलं कालवण. म्हणून मग अंडं घातल्याच्या नंतर अजिबात मिक्सिंग करायचं नाही. आपण रश्श्याला उकळी आल्याच्या नंतर यामध्ये अंडं घालून घेतलं होतं, त्यामुळे याला शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटातच आपली ही अंडी शिजून आरामात तयार होतात.
माझं फक्त कालवणच नाही, सगळा स्वयंपाक अर्ध्या तासातच तयार झाला. कारण अंडं शिजायला ठेवून दिलं आणि लगेचच भाकरी बनवून घेतल्या. एका बाजूला कुकर लावून घेतला. अंडी शिजून तयार होईपर्यंत भाकरी भात सगळा सागरसंगीत स्वयंपाक तयार झालेला होता. हे कालवण आपण बाजरीच्या भाकरीसोबत जर खाल्लं तर ते खूप छान लागतं चवीला. त्याचबरोबर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, म्हणजे आपण बाजरी खाणं जास्त प्रेफर करायला पाहिजे. म्हणून हे जे कालवण आज बनवलेलं आहे ना ते आपण बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करायचे. ठीक आहे. जर तुम्हाला चपातीसोबतची अंडा ग्रेव्ही हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा आणि अंड्याचं कालवण तुमच्याकडे तुम्ही कसं बनवता ना हे पण मला कमेंट करून सांगा. म्हणजे तुमच्या पद्धतीने सुद्धा मी एखाद्या वेळेला नक्की तयार करेल. आणि आजचं हे जे कालवण आहे ना ते मी इंद्रायणी तांदळाच्या भातासोबत सर्व केले, खूप छान लागतं चवीला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.